हॅलो गाईज, सो आजचा आहे एफ वायचा शेवटचा दिवस आणि आमच्यासोबत आहेत ही येडी अर्पिता, ही येडी सेजल, साहिल, वैभव, त्याचा लॅपटॉप, त्याचा फोन आणि एडिटिंग ॲपमधला सब्जेक्टच सिलेक्ट नाही झाला अजूनपर्यंत.
ते आज तू काय होतंय मला समजत नाही.
किती वेळ?
मी बोललो होतो आधी.
आणि त्याचा slow laptop, sorry guys, mistake झाली, स्लो लॅपटॉप.
मी आणि केटीच्या मार्गावर जाणारी न्यूज इथे उपस्थित.
अरे यार, हिचं
हिला वेळ लागलाय.
आणि सम्राट आलाय.
हा, इकडे सम्राट आलेला आहे.
तेव्हा रात्री आम्ही हॉरर बघत होतो मूवी.
हाय करा, हाय.
रात्री हॉरर नाही, ही मॅच आहे, ही मॅच आहे.
वा वा, काय हॉरर मूवी आहे.
नाही अरे, मॅचला धावा झाली होती.
ही आईची लाडकी म्हणून तब्येत चांगली.
हो, अरे कसली मॅच झाली होती यार.
तिला केटी लागणार आता, तिचं काय होणार नाही.
बघतच नाही मी, सोडून दिली हल्ली बघणं.
तू माझीच बहीण आहे.
काय बघ, जिंकणार पंजाब उद्या बघा, उद्या बघा.
ज्वेलरी चांगली आहे का?
तर
ऐसा ऐसा करते का?
पंजाब जिंकणार, पंजाब जिंकणार, पंजाब पंजाब.
कोण पंजाब आहे? कोण?
श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यर जिंकणार पंजाब या वर्षी.
मी श्रेयस अय्यरची फॅन आहे, मी पंजाबची फॅन नाही आहे.
हो, मी पण.
पंजाब मी
केटीचं टेन्शन
पंजाब
पंजाबची नाही,
चाललंय काय?
पंजाब नीट ठेव.
एम I am I ची फॅन आहे मी, एम I.
Moments later.
Cricketers असो किंवा कोणी असो, रोहित शर्मा आहे ना सगळ्यांचा आयडल आहे. तुझा फेवरेट तुझा फेवरेट जो प्लेअर आहे ना त्याचा सुद्धा आयडल रोहित शर्माच आहे.
अरे अरे असू दे ना आता, श्रेयस अय्यर पुढे तू गप्प जरा.
हा मग आहे ना, मग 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 तू मग तुझ्या तुझ्या फेवरेट प्लेअरचा ए स- थांब थांब, सिलेक्ट झालं, सिलेक्ट झालं.
एक तर हो, तुझं होऊ दे.
टाइम प्लीज गाईज. इधर का मास्किंग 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 मास्किंग.
ए, थोडा ब्रेक दे.
हे बघ, दोन हजार तेवीसचा वर्ल्ड दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कपचा किती कोण कुणाचे जास्त सगळ्यात रन आहेत?
भांडणाच्या नंतर वायवाकडे लक्ष गेलेलं आहे. परत सुरू झालं गाईज एंटरटेनमेंट.
विराट कोहलीचे. त्याच्यानंतर पा-
डोकं दुखायला लागलंय माझं.
हा बघ, चार.
झालं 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 झालं.
काय खेळत नाही. अरे हा, एवढाच करायचं.
बॅकग्राऊंड
दाखवतो थांब.
आपण वर कॉलेजच्या पॉडमध्ये बसलोय.
वर्ल्ड कप मध्ये अरे चार नंबरला येऊन इंडियामध्ये सगळ्यात जास्त run.
A few inches later.
मध्ये वगैरे कोणाला इंटरेस्ट आहे? आम्हाला तर विघ्नेश ठाकूरमध्ये.
शुभमन गिलला कॅप्टन्सी नाहीये, नाहीये कॅप्टन्सी नाही.
अरे हा, सेम झाली तुझी वायवा? झोप आली आहे बिचारीला.
हो, भूक लागली आहे, झोप आली आहे.
चल, मी आज तुला पार्टी देते.
चल.
पन्नास रुपये तरी भिकारी झाली मी. ए,
ते अर्पिता, पार्टी नाही देणार. किती वेळ लागेल? चल खाऊन येऊया.
काय म्हणते?
पैसे लेके आओ.
तू पार्टी देणार आहेस?
काय खाणार आहे?
बघू आता, आता काय माहिती किती आहे.
नूडल्स खायचे किंवा चायनीज भेळ खाय.
पन्नास रुपये आहेत का माझ्याकडे, त्याच्या आतमध्ये बघ.
पाच रुपयामध्ये काय येत असेल तर मी घेऊन द्यायला रेडी आहे, कारण माझ्याकडे पाच रुपये.
हा मग चालेल, पाच रुपयामध्ये वेफरचे पॅकेट येतं.
कुठे येतो इथे वेफरचं पॅकेट पण दहा रुपये.
येतं तिकडे. चॉकलेट घे.
चालेल, पाच रुपयाचे पाच चॉकलेट घेऊन.
हा ए स्वरा, पाच चॉकलेट घेऊन देते.
हा आपलं.
हे शी, काय तुमचं शी शी, किती घाण
काय डिस्कशन चालू आहे?
काय नाही, हा ह्याचा बैल आहे ना, ह्याला खूप आवडतो गावचा.
विचार आहे त्या.
अच्छा,
तो अटॅचमेंट असते त्याला, झोपलोय मी त्यासोबत असं.
अरे हा बघ, आमची खाट होती ना, जुना घर होता तेव्हा त्याला आम्ही बांधून ठेवले ठेवायचो ना असं. आणि मी मग मी आणि माझा आजोबा आम्ही त्याच्यासोबत झोपायला जायचो तिकडे वाड्यामध्ये. तो छोटा होता ना म्हणून समजा. आणि तुमचा एकदम जलभद्री विचार
मी तर सम्राट सोबत राहूनच असं.
असा झाला नाही, असं झालं.
काय करतोयस रे?
ते बघ, त्याच्यात पण चूक.
होय, काय करतोय?
हम्म. तुला काय वाटते?
मला वाटतं हा तू खेळतोय. गेला गेला गेला.
ए ब्रेक येतो, ब्रेक येतो, ब्रेक आहे.
अच्छा ओके.
अरे नको नको नको. अरे.
आमच्या डिपार्टमेंट
ते का
मी टाकणार.
थोडस ते भूत भूत मीडिया का भूत.
हा
किती नंबर आहे यार? वीस पटकन करा यार, बाहेर यायचं.
अगं सदमा का लागलाय तुला?
सम्यक आणि फराळ वेळ लावतायत.
केटीचं टेन्शन.
तुझी वायवा झाली? कशी गेली?
अशी गेली बाय वा. एवढी खा
ए गँग साईन, गँग साईन.
हे लुच, हे काय आहे?
एक घुसी
एक एक खुशी का?
हे नाही रे, एक घुसी, एक घुसी,
एक खुशी का?
ए यार, ब्लॉग मध्ये टाकणार आहे मी.
एक दुसी.
आम्ही स्वतः एक छोकू आहे त्याला काय
Senior citizen, senior citizen, ओ सिनियर सिटीजन सर्वेश.
रागाना तिकडचा ज्यूस
काहीतरी बोलतोय रे मी, नाही काय.
मला तर आजच्या उठवला तो भोसडीचा जितका.
फायनली आता आमची वायवा झालेली आहे आणि टेन्शन होतं थोडंसं, पण ठीकठाक गेलेली आहे. असे केटी वगैरे अं, मला नाही वाटत लागेल. सो ठीकठाक गेली आहे. सेजल, तुला कशी गेली आहे वायवा?
अरे चुम्मा गेले वायवा, चुम्मा मस्त गेले. अवतार बघू शकता काय झालं.
आता आम्ही निघालोय घरी. लास्ट डे होता आज कॉलेजचा. आम्ही आता घरी निघालोय. आता जस्ट ज्यूस पिलाय आणि इकडनं आता आम्ही घरी जाणार आहेत.
ए घरी.
सॉरी, आता आम्ही घरी नाही चाललोय. <laughs> कॉलेजमध्ये जाऊन आधी आम्हाला रील शूट करायची आहे आणि रील शूट करून मग आम्ही घरी जाणार आहोत. अं, स्वरा, पेपर कसा गेला?
काय
म्हणजे वायवा कशी झाली?
चुम्मा गेली. मला जे जे सांगितलेलं ते सगळं आलं, ते त्यांना करून दाखवलं. त्या अशा हसून
असं मला नाही असं हसून वगैरे बोलल्या. मला म्हटल्या हे कर ते कर असं रुडली बोलल्या आणि म्हणल्या
त्या रुडली नव्हत्या बोलत. कुठं पण हिला काय प्रत्येक वेळी रुडली, कोणी बोललं की रुडली.
नाही नाही रुडली असं नाही बोलल्या, जे रुडली नाही असं बोलल्या, पण असं थोडस हा म्हणजे असं थोडंफार झालंय माझ्यासोबत असं काहीतरी, त्यामुळे मी रडलीये.
ती रडली आहे म्हणून तिला रुडली वाटतात सगळे,
थोडंफार झालंय असं माझ्या असं माझ्यासोबत थोडंसं काहीतरी झालंय.
त्यामुळे मी रडले.
नाही झालं काय, <laughs> नाही झालं काही. आणि त्यामुळे ठीक आहे, आता जशी गेली तशी गेली, जशी गेली तशी गेली, जशी गेली तशी गेली. Bye bye.
हे नमुने जे रील साठी थांबलेले आहेत, बाकीचे सगळे घरी गेले.
अरे तुझीच सांगतो लवडा, तू एडिट केलेली आम्ही रील टाकू जे आम्ही पोस्ट केली तर पोस्ट तर
शेवटचा दिवस संपला
हा रील वाला.
मी तर करणारच.
आमचा.
कोणती वाली?
अरे व्हिडिओ तुझी एडिट करणार ती.
रील वाली आता
हा एडिटर,
हा हा मग ती मी
ही, हा ही रील करेल ती स्लो मोशन मध्ये आणि
ओमी
पोस्ट हा
गाणं येईल.
एडिटर.
दहा जण एडिट करता.
आत्ता आला.
हे ब्लॉग बनव, तिच्याकडे ध्यान द्या.
मी तिकडे बघतो.
मुलगी नाही आहेत मग, मुली नाही आहेत बघायला.
हॅलो गाय,
सी मी हसले.
नको करूस, मी मरेल, मी मरेल इथेच.
मला झोंबायला लागली.
चल चल तिथे जाऊन घेऊ चल.
काय
हे कुठे चाललाय?
अरे
थांब ना
हे बघ, हे चाललेत.
माझ्या. अरे ना तुला सांगू नाट्य, तुला सांगू नाट्य
ऐक ना,
त्याला तर लय फोडणार होतो मी.
लय संस्कारी
हा त्याला
मी
आहेत ना खरं बोल.
लय
काय म्हणते, ऐक ना ऐक ना,
मी रेकॉर्ड करते नको सगळं.
बघितलं अशी
अरे आम्ही किती मोठी रील बिल बनवली, शी
झाल्या यार तू ना खरंच.
दाखव त्याला.
मिस
फोटो पण काढले.
रील कुठली बनवली माहितीये का? रील कुठली बा भाले ही
त्याला ए आय कर. ए तू असं बस आणि तुझा फोटो काढतो आणि त्याला एडिट करून टाकून देऊ.
फोटो काढ इथे बस ना, बस आता बस ना. ए यार घेऊ याला.
हा असं उभा राहायला उभा उभा राहू दे त्याला, उभा करून
फोटोशॉप गाईस, बीएमएम चा फायदा करून आम्ही शुभमला ऍड करतोय.
हा सर्वेच्या बाजूला उभा, इथे बस, उभा राहा,
जे अगोदर लेक्चरला गेलं तसंच इकडचा चेहरा तिकडे लाव.
गाणं हे हवंय मला पण.
उभा राहा, तुझा ए आय करून टाकून देऊ आम्ही.
ए I I I तुम्ही रील काय केली मग?
मला गाणं हे हवंय पण. हा गाणं टाकेल का हे?
भाई का मन
लांब तुझा साधा फोटो काढतो आणि तुझा टाकून देऊ. चल.
हम्म, असा हाताकडे टाकू, ऍक्टिंग करू.
गाणं हे टाकेल का? हा हा गाणं टाकेल का हे?
नाही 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 नुसतं नॉर्मल उभा राहा. थांब जरा कॅमेरा.
तुला साईडला टाकू.
मी काय म्हणते, वरती उभा राहतोस का?
अं, हो वर उभा राहा ना शुभम.
नाही बस. हे बघ काय माहिती काय, बघ असा हा फोटो आहे ना, हा एडिट करेल आणि तो त्याच्यावरती टाकून देईल आणि ह्याला मेन्शन, हा हे मेन्शन करेल.
गाणं हे लावशील का? गाणं हे लावशील का?
मला एक एक फोन करायचा, मला एक फोन.
हा हे गाणं मला शेअर कर ना.
रील कोणी केली?
तू नक्की टाकशील ना हे?
रील कोणी केली?
हा रील दाखव, रील दाखव, रील रील दाखव,
हे गाणं काय, पण दुसरं गाणं पण आहे ना, दुसरी पण गाणी आहेत ना.
मला हे पाहिजे.
रील दाखव.
ए रडके.
हा मग हा ऐक, हा हे तू टाक, मी एक एक वेगळी बनवतो, हे ते पण टाकतील रिटर्न. काय होतंय?
Chapter close.
अरे थांब ना, ते मस्त दिसेल ते वरती आलेले ते कॉफी
अरे मग कुठला चॅप्टर
अरे
टाकायला.
ते सांग.
हिला टाकू दे, तिची इच्छा खूप आहे, हिला टाकायची.
F I B S E M chapter close.
मला गाणं हवंय हे.
बोल बोल बोल.
विपुल.
ए, आता पुढचा प्रश्न असा आहे की एफ वाय संपून काय काय वाटलं आता?
त्यांना ऍड करू का?
त्याचा उत्तर स्वरा राणे देईल. अं, कृपया.
बोला, स्वरा.
राणे म्हणजे याच्यावरनच कळलंय की एफ वाय मध्ये किती ओळख झाली.
कॅमेरा फिरो.
ए, ऐ- ऐका.
मला काय विचारले? राणे.
ए, ए, अनरिलीज करू.
राणे.
ए, आज हिचं नाव मी अनरिलीज करतो. कोणतं आहे सांग जरा, तुझं पूर्ण नाव सांग नाही.
म्हणजे ह्यालाच माहित नव्हतं याचं नाव काय ते.
नाही नाही ते माझं नाव स्नो व्हाईट आहे.
मी करू?
पुढे वांगी लावा.
स्नो व्हाईट नाही, गप्पा आहे.
हा, स्नो व्हाईट आहे.
स्नो व्हाईट आहे.
हा, स्नो व्हाईट.
अं, मला स्वरा, माझं नाव स्नो व्हाईट उर्फ स्वरा.
ते तुम्ही बघतात ना मूवीज मध्ये, ती हीच आहे. आता फक्त मोठी झालेली आहे, फक्त एवढं समजा आता, कारण की तशीच झालेली ती.
उर्फ स्वरा.
छोटी होती, रोल काय मिळत होता तो लहान मुलीचा रोल मिळत होता. हा, कोणता रोल होता?
बारा बारायण.
बारा काय, बारा गावचा?
बारायण.
काय सिरियलचं नाव ना?
अरे हॅलो.
पिक्चरचं बारायण.
पिक्चरचं काय? बारा.
अरे दोन पिक्चर मध्ये होती मराठी
बघ, तुझं पिक्चरचं नाव लक्षात ठेवलंय स्वरा.
movie. ती लहान मुली तसा फोन उचलला,
मी पूर्ण पिक्चर बघितलाय.
नाही, काम
व- वंदना गुप्ते असे बोलते, हॅलो काय ग बाळा, असं काहीतरी बोलते ना. हा पप्पांचा रोल आहे. अरे खरं.
ओ my God.
Vandana Gupte, Vandana Gupte.
Shock.
ना, बरोबर ना?
शुभम शॉक हो गया.
बघू बघू बघू.
ए, ए, वंदना गुप्ते होते ना, खरं बोल.
माय गर्ल. माझ्या आमच्या एका वर्गातल्या मुलीने काम केलं पिक्चर मध्ये.
अरे इथंच बसलोय का?
खाली बसले बघा अशी कबड्डी
ए, हा फोटो पाठव ना आत्ताचा फोटो ए, ए, हा पाठव.
हो, अल्लो. होती.
ए, हा फोटो पाठव मला, हा फोटो पाठव. तमा नाव काय होतं?
स्वराच्या बर्थडेला हे poster, happy birthday Swara.
Barayan.
Happy birthday Swara.
आणि बघ, मी काय करेल माहिती का? असं आहे ना, हा फोटो आणि इथं लगेच झूम येईल, हॅपी बर्थडे स्वरा म्हणून. हा एक अजून एक फोटो, अजून एक कोणता आहे?
आणि तिचा काय करा, फोटो दाखला ना तिचा आता फोटो मध्ये तिला अटॅच कर. पहिली कशी होती आणि आता आता कशी आहे?
आत्ताचा तो ह्याच्यामध्ये फोटो मध्ये
फोटो वगैरे.
हा मला शेअर कर ना, हे शेअर कर, शेअर नको, थांब, काय बारायण, बारायण.
बारायण.
आणि दुसरा कोणता होता?
अरे वाय.
आणि दुसरा कोणता?
छान मूवी होती, मोटिवेशन होती.
आणि दुसरा काय होता?
हा हा.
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 ही बघ, हिची जोलाईन बघा, हिची जोलाईन जास्त आहे.
हा
स्टोरेज भरपूर आलं तुला.
हिची जोलाईन जास्त आहे.
हो, जास्तच आहे,
किती आहे? एकशे ऐंशी का दोनशे काय?
बारायण आणि काय हे माहिती आहे, इथं हे माहिती मला सिरियल तंबू.
जास्तच आहे. माझं भरतच नाही रे स्टोरेज.
मला द्या, मला गरज आहे स्टोरेजची.
एक वाजता येईल का नाही माहित नाही.
अपन सब ऐप ऐप लेके भी
एक वाजता येईल का?
ओमकार मूवी टाक ना, मराठी मूवी
हा, थांब थांब थांब, व्हिडिओ येत आहेत रे.
फोर्टीन है रे, फोर्टीन.
सिरियल ही.
फॉर्टीन आहे.
हा, ही
हम्म
मग इथं बारायण.
बघ.
तेरा कौन सा है?
कुठली सिरियल
बारा.
ए बघ, दूरदर्शन.
ये छपरीगिरी.
ही बघू पुढे का ना.
सगळे शॉक झालेत गाईस.
अ अ फसा काय
होईल स्वरा, विसरायचं नाही हा.
मोठा होऊन आता ही मोठा बाय
आता ही एक ऍक्टर आहे, हिने एका पिक्चर मध्ये काम केले, सिरियल मध्ये काम केले.
बारायण बारायण बारायण.
मोठा होऊन अगर विसरलीस तर ध्यानात ठेव.
हा नाही नाही, तिच्या
मोठी होऊन ग, मोठी.
मोठे होऊन अगर विसरलीस, अगर विसरलीस तू अगर, हा
घरात घुसून आपण सीआयडी बनायचं.
तर ध्यानात ठेव.
तर ध्यानात ठेव, तर ध्यानात ठेव.
हम ध्यान
किसी का माल
आणि हा हे हे पण शूट कर. आणि हा नाटक मध्ये फुल मोठा.
दोघ जण आहेत हे दोघ जण. जर विसरलात दोघ जण मोठे कुठेतरी फेमस झाला आणि नंतर आम्हाला विसरलात.
हा. आणि एडिटर म्हणून मी असलो हे लक्षात ठेवा, यांचा सीनच कट करून टाक.
आमची बघा, स्वराचा आणि माझा मूवी असणार, त्याच्यामध्ये आम्ही हिच्याकडे येणार मार्केट आणि हा कॅमेराच्या उभे असणार.
editor, director. हा कॅमेरा डायरेक्टर आम्ही करतोय.
तेव्हा चुकून- नाही, नाही.
मी डायरेक्टर करतोय.
तेव्हा जर चुकून जरी विसरले तर याद राखा.
मी डायरेक्टरचा अभ्यास करतो.
आणि मी कॅमेरामॅन.
मी हिरो म्हणून पहिले ह्यांनाच कास्ट करणार.
आणि जरा मला विसरलं तर मी शूटच करणार.
आणि ज्याने कॅमेरा हातात धरलाय, त्याला आम्ही अजिबात विसरणार नाही.
ए स्पॉट बॉय, ए स्पॉट बॉय, सर्वात मोठा स्पॉट बॉय, डीओपी.
नाही, स्पॉट बॉय वगैरे काय नाही, हा आमचा असणार.
आमचा जान असणार हा, आमचा सपोर्ट ना गोल पिक्चर मध्ये इथं हा सीन द्यायचा की नाही द्यायचा, फक्त तू बोलत हा बाई.
director असणार आहे हा.
कोण कोण कोण?
पण बाय the way हा पण ऍक्टर आहे, सो हा पण आपल्या मूवी.
भाई त्याला अ, एकांकिकेत अ, प्रथम क्रमांक भेटलाय, बरोबर?
उत्तेजनार्थ अभिनेता आहे तो.
अ- अभिनेता आहे तो नाट्यवल्ली.
टाळ्या वाजवा गाईज.
आणि ह्याचं
Thank you, thank you.
लंगडा घोडा, त्याचं पूर्ण काय होतं मला लक्षात, जनता नगरचे लंगडे घोडे हा नाटक मी पाहण्यात गेलेलो, एक नंबर होता.
नाटक नव्हतं, एकांकिका होती.
एकांकिका होती पण नाटकच झालं आपल्याला काय, पण एक नंबर होता.
अरे ठीक आहे ना, नाटक, हा, नाटक, नाटक.
तुम फीलिंग समझो ना रे, क्या है?
Feeling समझो यार.
इतना तो कौतुक करो इसका.
चला, संपलं.
तुझं नाव रजिस्टर दुसरं नाव युज करतात.
आता घरी पळायचंय गाईज. हे संपलं ना?
ऑफिशियल नेम तुझं नाही राहणार मग ते.
हे बघा तरी यार, सं- सगळ्यांचे डोकं असे
नाव का दिलं? मला नाव द्या.
द्यायचंय ना नाव म्हणून, द्यायचंय ना नाव म्हणून द्यायला.
निघतो मी पण. चल,
ए, एक सेकंड, बाय तरी करा गाईज.
मी चाललो मग.
बाय बाय. आज लास्ट डे होता आमचा आणि असा प्रकारे आमचा लास्ट डे.
आज खूप काय बोललो, एफ वाय संपला म्हणून बोलावं लागलं कारण शेवट- शेवटचा सीन असा होता की अठ्ठावीस मिनिटं आले, अठ्ठावीस मिनिटं माझा कॉल चालू होता, मला माहित नाही.
आणि शेवटच्या यांच्या घरच्या घरच्यांना सगळं कळालं.
मी अठ्ठावीस वाजून अठ्ठावीस मिनिटं तीस सेकंदाला मी फोन चेक केला, फक्त कॉल, अरे हा वाजला, मला वाटलं आता कॉल चालू, कॉल चालू होता तर घरी जाऊन
सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत त्याच्या घरी.
त्याच्या त्याचे अश्लील चाळे सगळे रेकॉर्ड झाले.
आता हे दोन मुली मला सपोर्ट करतील हा, आधी सांगतो.
ए, हे शब्द नाही बोलायचे.
बोला बोला, हे बोला, तुम्ही बोला प्लीज की मी ते तो नव्हता, बाजूवाला कोणतरी बोलत होता.
आणि कन्फर्मेशनला आम्हाला जर फोन आला तर आम्ही सांगू येस, तो तोच होता, तुमचाच मुलगा होता मनीष.
बघितलं बघितलं, म्हणजे अजून पण असं एफ वाय पूर्ण संपला तरी असंच आहे, कधी सपोर्ट नाही.
आम्ही एस वाय आणि टी वाय ला सुद्धा असंच राहणार, ह्याचं आता सुद्धा मी गॅरंटी देते.
बघितलं.
मित्र आहोत मादर.
Bye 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 bye.
चलो बाय.
Bye bye.
Bye bye bye.